नमस्कार. आजच्या या गोड कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके आमदार, माजी मंत्री आमदार दत्तामामा भरणे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले फॉरेस्ट पुणे जिल्ह्याचे प्रमुख मोहिते साहेब, डॉक्टर साहेब, सर्वच मंचावरील उपस्थित फॉरेस्टचे कर्मचारी, वेगवेगळ्या गावातून आलेले फॉरेस्ट प्रेमी लोक, कडबणवाडीचे सरपंच, ते माजी आमदार दत्तमामा भरणे आणि माजी मंत्री दत्तमामा भरणे यांचा आहे. गेले 20-25 वर्ष जे आमच्या मनातील स्वप्न होतं की या ठिकाणी सफारी व्हावी फॉरेस्टची, ती आज खऱ्या अर्थाने पूर्ण झालेली आहे. एक 20 वर्षापूर्वी आमच्या मनामध्ये निमगाव केतकीचा नेचर क्लब, त्यामध्ये जावेद मुलाने असतील, सचिन राऊत असतील, नानासाहेब चांदणे, करे वकील, आमच्या सगळ्याचे मार्गदर्शक आदरणीय वारगडे साहेब, या सर्वांच्या प्रयत्नामुळे आणि खरं तर या परिसरामध्ये जे पशु पक्षी आहेत यांना संरक्षण मिळावं म्हणून गेल्या 20 वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो. त्या प्रयत्नाला आज यश आलेलं आहे. या ठिकाणी सोनमात्यापासून ते म्हसोबावाडीपर्यंत नाना मामा सलग फॉरेस्ट आहे. जवळजवळ 3500 हेक्टर सलग फॉरेस्ट आहे. त्या दरम्यान वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आणि पक्षी आहेत, लांडगे आहेत, हरणं आहेत, पुन्हा गरुड पक्षी आहे, तरस आहे. तर ह्याची हे यांचं संवर्धन झालं पाहिजे यासाठी आम्ही सगळेजण सातत्याने प्रयत्न करत होतो आणि मामांनी त्या सगळ्या प्रयत्नांना यश मिळवून दिलं. आज गेल्या 2 महिन्यामध्ये मामा गेल्या 2 महिन्यात 166 गाड्या इथं येऊन गेल्या. प्रत्येकाला साधारणतः 1000 रुपये फी होते. रोज 10 गाड्या घेतो आम्ही, 10 ते 12. आज वेटिंगला लिस्ट आहे, त्याच्यामुळं जवळजवळ 2 लाख रुपये मिळाले 166 गाड्यांचे. आणि हे असंच वाढत जाणार आहे. आणि हे वाढत जात असताना आपण सर्वांनी जर लक्ष दिलं तर हे जे तिकडं वाघाची सफारी वगैरे आहे चंद्रपूरला, त्याहीपेक्षा हे वाढत जाऊ शकतं. जे ह्याला म्हणतात ग्रासलँड सफारी. ह्या ग्रासलँड सफारीसाठी हा सलग पट्टा आहे. कडबनवाडी गावाला अनेक कळस, भरणेवाडी, शेळगाव, कवटळी हे सगळं जोडलेलं आहे. आणि या भागामध्ये आता विना परवाना सफारी कोणाला करता येणार नाही. पण इथं असं सुंदरपैकी वनपर्यटन होऊ शकतं भविष्यामध्ये. दाट झाडांमध्ये जाण्यापेक्षा गवताळ प्रदेशात लोकांना यायचं आता जास्त महत्त्व वाटू लागलेलं आहे. आणि समोरच सगळ्या प्राण्यांची आणि पक्ष्यांची वसतिस्थाने आहेत. मला म्हणजे IFS is equivalent to IAS, म्हणून तुमच्यावर फार मोठी ह्यांची सेवा करायला कोणी धजवत नाही, माणसांची सेवा करायला लोक प्रयत्न करतात, पण खरी सेवा करण्याची गरज याच उपेक्षित प्राण्यांची आणि पक्ष्यांच्या. भविष्यात जर उपेक्षित प्राणी आणि पक्षी जगवायचे असतील तर हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. यासाठी स्थानिक NGOला किंवा जे काम करतात त्या NGOला सहकार्य करून तुम्ही असा उपक्रम एक मॉडेल म्हणून, कडबनवाडी मॉडेल म्हणून देशात पसरवली पाहिजे. हे तर आता गेली 20 वर्षाने एक स्थानिक लोकांच्या प्रयत्नाने, विशेषतः निमगाव केतकीचं नेचर क्लब आमचं, ह्या सगळ्यांच्या आम्ही मदतीने इथं हे प्राणी विशेषतः हरणं जगवण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न केला. त्यामध्ये जावेद भाईचं, नाना चांदण्यांचं फार मोठं योगदान आहे. त्यांनी शिकारीसाठी फार मोठा प्रतिबंध केला. तर ज्या वेळेस गाव आणि फॉरेस्ट खातं म्हणजे JFM आणि फॉरेस्ट खातं हातात हात घालून काम करतात, त्यावेळेस त्या परिसराचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. आता फॉरेस्टमुळे काही गोष्टींना अडचणी निर्माण होतात. मामा आता इथं हा शेळगाव कडबनवाडी ते विहाळी एक रस्ता मागितलेला आहे, कडबनवाडी ते विहाळी एक रस्ता मागितलेला आहे. पुन्हा हा आपण ज्या ठिकाणी डांबरीवरून आलो त्याच्या शेजारून खाजगी क्षेत्रातून असं इथं बाबीर म्हणून देवस्थान आहे, त्या खाजगी क्षेत्रातून जातोय, फॉरेस्टमधून जात नाही. अर्धवट राहिलेला तिथून एक रस्ता राहिलेला आहे. या सगळ्यांसाठी आपण प्रयत्न केला तर अनेक JFM आणि तुम्ही आपण एकत्र येऊन या परिसराचा फार मोठा विकास होऊ शकतो. आम्ही सातत्याने 12व्या शतकामध्ये ज्ञानेश्वरांनी सांगितलं होतं, झाडे लावावीत, पाणी अडवावं, नगरे वसवावीत. 12व्या शतकामध्ये म्हणजे ते किती दूरदृष्टीची माणसं होती. 17व्या शतकात तुकाराम महाराजांनी सांगितलं, झाड आपले मित्र आणि पाहुणेच आहेत म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टी होत असताना या गोष्टीकडं लक्ष केंद्रित फॉरेस्ट खात्याने करणं गरजेचं आहे. फॉरेस्ट खातं आणि JFM यांनी एक पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्या JFM कमिट्या जर ॲक्टिव्ह केल्या तर निश्चित त्या परिसराचा फायदा झाल्याशिवाय राहत नाही. परंतु त्या लोकल कमिट्यांना तुम्ही विश्वासात घेऊन काम करा, निश्चित ह्या सगळ्या प्राण्यांचं आणि पक्ष्यांचं एक चांगलं काम होऊ शकतं. 1995 साली हे मॉडेल व्हिलेजचं बैठक होती, आदर्श गाव योजनेत या गावाचा समावेश होता आणि नितीन करीर नावाचे ऑफिसर होते पुण्याला, पुणे जिल्हा परिषदला CO होते त्यावेळेस. त्यावेळेस ते बैठक चालू असताना मी एक मॉडेल व्हिलेज कसं असावं हे मांडत होतो. PP Rane साहेब त्यावेळेस आयुक्त होते, अण्णा हजारे बैठकीला होते. तर त्या बैठकीमध्ये मॉडेल व्हिलेज कसं असावं त्याचे मी काही मुद्दे मांडत होतो. ते मला वाटतं आता महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव आहेत, आता नव्याने झालेले, तर त्यांना त्या माझ्या मी काही आयडिया सांगितल्या, त्यावेळेस त्यांना त्या आयडिया पटल्या होत्या. आता इथं मामा तुमच्या प्रयत्नाने हे आदर्श गाव योजनेत, आमदार आदर्श गाव योजनेत तुम्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना 27 बंधारे तिथं या गावा इतके राज्यामध्ये जलसंधारणाचं काम कुठल्याही गावात झालेलं नाही. एवढं प्रचंड काम कडबनवाडीत झालं. 27 सिमेंट बंधारे, 3 पाझर तलाव, 110 मातीनाला बांध आणि 300 हेक्टरवर CCT. एवढं काम राज्यात दुसऱ्या कुठल्याही गावात झालेलं नाही. आणि यंदा तर 150 ते 200 मिलीमीटर पाऊस पडला, आजही बऱ्यापैकी पाणी कडबनवाडीला, नॉन कमांड एरियातलं गाव असून सुद्धा. हे निश्चितच मॉडेल व्हिलेज बनण्याच्या मार्गावर आहे किंवा जे शाश्वत विकासाचं गाव ज्याला म्हणतात ते झालेलं आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट व्हिलेज. हे आज या गावाला Indapur तालुक्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन 100 एकरावर शेडनेट आहे तिथं. एका शेडनेटमध्ये किमान एका पिकाचं 6 महिन्यामध्ये 10 लाख रुपये उत्पादन निघतं. असं म्हणजे उत्पादन सुद्धा खूप चांगलं आहे. संपूर्ण कडेने डोंगरी भाग असल्यामुळे, फॉरेस्टचा एरिया असल्यामुळे खूप चांगलं नैसर्गिक खेडं बनलेलं आहे. या गावाला पाण्या ह्या गोष्टी व्हाव्यात. त्या आपण सर्वजण कार्यक्रमाला आलात. माझे मित्र निमगाव केतकीच्या नेचर क्लबने फार मोठं ह्याला योगदान दिलेलं आहे आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय 166 काहीतरी गाड्या आलेल्या आहेत. म्हणजे इथल्या स्थानिक लोकांनाही रोजगार, यातला निम्मा रोजगार स्थानिक 2-4 लोकांना मिळालेला आहे. खूप चांगलं काम या ठिकाणी झालेलं आहे. वन विभागाने हे एक मॉडेल, तुमचं आयडियल मॉडेल, आम्ही गाव तर मॉडेल बनवलेलंच आहे मामांच्या मदतीने. तुम्ही एक आयडियल फॉरेस्ट कसं असतं देशामध्ये ते बनवावं. विशेषतः प्रवीण सिंह परदेशी साहेबांनी सुद्धा आम्हाला फार मोठे सतत मार्गदर्शन, मदत, पुन्हा वेळोवेळी भेटी दिल्या. त्यांचं खूप मोठं लक्ष ह्या कडबनवाडीवर आहे, असंच लक्ष राहील. ते आता शासनात प्रशासनातून शासनामध्ये आहेत. आपण सर्वजण आलात त्याबद्दल मामांचा एकदा पुन्हा धन्यवाद मानतो आणि मी माझं प्रस्ताव संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.